नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta Kolpe Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पहा, नेहमीप्रमाणे आज आपण असा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत की जेणेकरून तो तुमच्या आणि माझ्या फायद्याचा असणार आहे. मग असं आपण नेमकं काय करणार आहोत, त्याच्यामध्ये काय आपल्याला त्याच्यामध्ये सांगायचं आहे, तर तुम्हाला असं वाटत असेल का आपण घरबसल्या व्यवसाय करू शकतो का, तर हो, नक्कीच करू शकतो. बघा, संगीता डिजिटल सर्व्हिसच्या माध्यमातून मी तुम्हाला वेळोवेळी असं काहीतरी तुम्ही करा की जेणेकरून ती तुमच्या फायद्याचं असेल, डिजिटल रिलेटेड माहिती सांगत असते. तर आपण जर Digital marketing शिकलो तर कुठलाही व्यवसाय करायला मागे पुढे बघणार नाही आणि त्या व्यवसायामधून आपल्याला कसं इन्कम होईल, कसं बेनिफिट होईल, तर ह्या पद्धतीचं जर आपण टार्गेट ठेवलं तर आपण नक्कीच तिथपर्यंत पोहोचू शकतो. आणि जर आपण टार्गेट ठेवलं नाही तर मग आपण नाही काही करू शकत. आपल्याला जर आपल्याला स्वतःला कुठेतरी जायचं आहे आणि ते जाण्यासाठी आपल्याला जर रस्ता माहीत असेल तर आपण नक्कीच त्या रस्त्याने जाऊन सक्सेस होऊ. आणि जर आपल्याला जर तिथपर्यंत कुठे पोहोचायचंय त्याचा रस्ताच माहिती नाही आहे तर मग आपण तिथपर्यंत पोहोचणार कसे? नाही पोहोचू शकत. म्हणूनच मी तुम्हाला वेळोवेळी सांगत असते की आपल्या डिजिटलच्या माध्यमातून, आजकाल डिजिटलचा जमाना झाला आहे, ऑनलाईनचा जमाना झाला आहे, प्रत्येकजण हे ऑनलाईन असतो. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. आपल्या काळामध्ये जेव्हा आपण लहान होतो तेव्हा आपल्याला मोबाईल काय असतो ते सुद्धा कळत नव्हतं, पण आत्ताच्या काळामध्ये हल्ली या लहानग्यांना सुद्धा मोबाईल म्हणजे काय असतं ते कळतं. मग आपल्याला सुद्धा त्या गोष्टीचं आपण सुद्धा नॉलेज घेतलं पाहिजे आणि नॉलेज घेऊन आपण सुद्धा आपला काहीतरी व्यवसाय करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जोपर्यंत आपण व्यवसाय करण्याचं ठरवत नाही तोपर्यंत आपण असे म्हणजे असेच राहू. मी ज्या वेळेस मार्केटमध्ये लोकांसोबत बोलते त्यावेळेस कित्येक जणांचं माझ्या असं लक्षात येतं की अरे यार, खरंच कुठेतरी कितीतरी आपण मार्केटिंगच्या बाबतीत मागे आहोत. का बरं असं? आपण नेमकं कुठे चुकतो? आपली नक्कीच काहीतरी चूक होत असणार आहे, म्हणून तर आपण मार्केटिंगच्या बाबतीत एवढं मागे आहोत ना. तर मग आपल्याला जर या माध्यमातून, ऑनलाईनच्या माध्यमातून यायचं असेल, लोकांपर्यंत जायचं असेल आणि आपलं प्रोडक्ट सेल करायचं असेल, मग प्रोडक्ट कोणताही असो, मार्केटमध्ये जाऊन तुम्हाला कुठलंही प्रोडक्ट सेल करायचं म्हटलं तर आपल्याला आपल्या जे आपलं मार्केटिंग कोणावरती डिपेंड राहायचं नाही. मला तर कोणावरती डिपेंड राहणं बिलकुल आवडत नाही, म्हणून मी तुम्हाला सांगते कोणावरतीच तुम्ही डिपेंड राहू नका. तुम्ही ज्या वेळेस स्वतः काहीतरी करण्याचा प्रयत्न कराल ना त्याच वेळेस तुम्हाला असं वाटेल की नाही नाही की तिथे कुठेतरी काहीतरी आपला स्वार्थ आहे आणि आपण आपल्यासाठी काहीतरी करत आहोत. नुसतं असं नाही की करायचं म्हणून करायचं. म्हणूनच मी तुम्हाला आज असं काहीतरी सांगणार आहे की मित्रांनो, तुम्ही व्यवसाय करा, जर तुम्ही जॉब करताय, जॉब करता करता व्यवसाय करा आणि व्यवसाय करून स्वतःला कुठे ना कुठेतरी सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. ज्या वेळेस तुम्ही स्वतःला कुठेतरी सिद्ध करत असताल, स्वतःला कुठेतरी आपण मार्केटमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असाल, तर मग आपल्याला कुठेतरी एक चांगला नवीन मार्ग आपल्याला मिळणार आणि आपण त्या मार्गाने पुढे जाणार. मग मी तुम्हाला सांगते की डिजिटलच्या माध्यमातून, आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर तुम्ही डिजिटल मार्केटिंग शिकला, व्हिडिओ एडिटिंग, ग्राफिक डिझायनिंग किंवा मग इतरही काही बिझनेसचं नॉलेज जर आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेतलं तर तुम्ही नक्कीच सक्सेस व्हाल, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. कारण मला माहीत आहे ना, मी स्वतः ज्या गोष्टी केल्या ना, मला जेवढा एक्सपिरियन्स आहे तेवढाच मी तुमच्यासमोर मांडते. जर मला कुठल्या गोष्टीचा एक्सपिरियन्स नसेल, मला ती गोष्ट माहीत नसेल, तर कोणाचं तरी ऐकलं आणि म्हणून आपण ते मांडलं, कोणीतरी केलं म्हणून ते आपण पुढे मांडलं, हे बिलकुल आपण करत नाही आणि करणारही नाही. अगदी तुम्ही घर बसल्या व्यवसाय करायचा म्हटलं तरी ते अगदी सोप्या सिंपल पद्धतीने करू शकता. जर तुम्हाला यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे आणि यूट्यूब चॅनल ओपन करून तुम्हाला कुठेतरी स्वतःचा व्हिडिओ एडिटिंग करायला शिकायचं, मग ते व्हिडिओ एडिटिंग कसं असतं, ग्राफिक डिझायनिंग कसं असतं, आपले व्ह्यूज कसे वाढले पाहिजे, आपला बिझनेस लोकांपर्यंत कसा गेला पाहिजे, तर अशा एक ना अनेक गोष्टी असतात की त्या तुमच्या मनामध्ये घर केलेलं आहे. मग आता तसं जर आपल्याला करायचं आहे, आपल्याला कुठेतरी आपली जी लेवल आहे ती लेवल गाठायची आहे, तर ती लेवल गाठण्यासाठी आपल्याला लगेच कुठल्याही गोष्टीवरती काम करता येत नाही. जर आपल्याला आपलं काम करायचं असेल, आपल्याला सक्सेसफुल व्हायचं असेल, आपल्याला सिद्ध व्हायचं असेल, तर आपल्याला फक्त आणि फक्त डिजिटलच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाणं हाच एक पर्याय आहे. आणि याच्यामधून आपण लोकांपर्यंत जाऊन स्वतःला नक्कीच सिद्ध करू शकतो आणि स्वतः स्वतःचा पाया कुठेतरी मजबूत करू शकतो. मग आपण कुठे आपण कुठे आहोत आणि ही ऑनलाईनची दुनिया कुठे आहे, ही ऑनलाईनची दुनिया गेली कुठे, तर ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. जेव्हा जर आपल्याला पैसे कमवायचे आणि जर पैसेच कमवायचे असेल तर त्या पैसे कमावण्यासाठी आपण नेमकं काय काय केलं पाहिजे. बघा, दिवस रात्र मेहनत आपण करत असतो, स्वतःला कधीच वेळ देत नाही आणि स्वतःसाठी खर्च करायचं म्हटलं तरी आपल्याकडे पैसे नाही. मग आपण आपल्या कुटुंबासाठी, आपल्या पुढच्या ज्या गरजा आहेत ते भागवण्यासाठी, आपल्याला खाण्यापिण्यासाठी एक ना अनेक गोष्टी असतात की त्या गोष्टीसाठी आपण आपला संघर्ष चालू ठेवतो. मग आपल्याला एवढं आपल्या शरीराला ताण द्यायची गरजच नाही आणि डोक्यालाही ताण द्यायची गरज नाही आहे. फक्त आणि फक्त आपला एक छोटासा डिजिटल मार्केटिंगचा जर कोर्स केला ना मैत्रिणींनो, आणि आता उन्हाळ्यासाठी तुम्हाला स्पेशल मी ऑफर देते, जे दोन हजार नऊशे नव्याण्णवचा आपला कोर्स आहे तो एक हजार नऊशे नव्याण्णवमध्ये मी तुम्हाला देत आहे.
तर तुम्ही नक्कीच आपला कोर्स जॉईनिंग करा आणि डिजिटलच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊन कुठे ना कुठेतरी आपला व्यवसाय कुठेतरी सिद्ध करा. ज्या वेळेस तुम्ही आपला व्यवसाय लोकांपर्यंत घेऊन जाल ना, त्याच वेळेस तुम्हाला कुठेतरी असं वाटेल की नाही बाबा, आम्ही तो आणि मार्केटमध्ये जातो. म्हणून मी तुम्हाला वेळोवेळी सांगते की आपण डिजिटलच्या माध्यमातून लोकांपर्यंत गेलं पाहिजे, Digital marketing केलं पाहिजे आणि स्वतःला कुठंतरी एक तगडा बिझनेसवाला म्हणजे रगड पैसा कमावणारा आपण स्वतःला सिद्ध केलं पाहिजे. जोपर्यंत आपण स्वतःला सिद्ध करत नाही तोपर्यंत आपल्याला कुठे ना कुठेतरी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीला सामोरे जावंच लागणार आहे. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला वेळोवेळी सांगते की आपण डिजिटलच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊया, आपला बिझनेस वाढवूया आणि आपण कुठे ना कुठेतरी आपली जी इन्कम आहे, अर्निंग आहे ती कमवण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो बघा, असेच डिजिटल रिलेटेड व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील आणि डिजिटल मार्केटिंगची स्पेशल ऑफर आज चालू आहे, तर आपली ऑफर तुम्ही नक्कीच ॲक्सेप्ट करा आणि तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही स्वतःचा बिझनेस हा रन करू शकता. मग मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.